त्यांच्या नादी लागाव तर दंडात ताकद नाही मनगटात बळ नाही केवळ काय करावा लईच नादी लागाव तर परगड्या मोडते त्याच्यावर त्याच्याला नादी लागायचे त्यांच्या गेलं नि काय करावा पर्याय नाही ह्या काना ऐकायचं ह्या कानाला शोधून द्यायचं कुठं नादी लागत बसावा भाऊकांना मी पाठीवर मारावा पण पोटावर मारून पोटावर मार नाही पण जाऊ

देव भेटणार आहे का तू बरोबर म्हणतात ना काय आम्हाला सोंग करायचं नाही देवासाठी घेऊन जोव, आवघा भोग किल्ला बाकी सगळंच घेतलंय आम्ही फक्त वर्ग पिकवा चालू आहे आपलं बघ तिसरा पिकवा चालू तिसरा परमार्थ करता पण त्याच्या नावाखाली संसार संसार आमच्या शेजारी दुकानदार आहे किराणा दुकान आहे शेजारीत राहते आठ दिवसाला सत्यनारायणाची पूजा करते बा मला गोरवाची पूजा घालायची मी म्हणलं एक दिवशी दुकानदार से से मला तुम्ही रोज किती कीर्तन करतात म्हणलं दोन तीन का करतात आमच्या पोटात दुखले का तुमचे कीर्तन सत्यनारायण तुमच्या पोटात का दुखत म्हणलं माहिष म्हणलं तसं म्हणत नव्हतं मला पण हो का करतात बाबा सांगा की मला आता ती काय म्हणलं माहिती जवळ ठेवत म्हणजे माझ्यासारखा ते म्हणला महाराज ह्या मागे उग तुम्ही इच्छा झालाय सांगतो इच्छा कोणाला सांगितली नाही हाय म्हटला चिलरीची अडचणी येते म्हटलं मग चिलरच येत सत्यनारायण घालायचा बायाला गेली इथल्या बोलवायचं प्रसादाला दोन दोन चार चार रुपये चिलर टाकते पाचशे रुपये चिलर होती पन्नास रुपये खर्च येते कारण हे का फुटू तर तेच आहे मला सुपारी आहे त्याचे मला मग मैना पक्षी जर पुरतो동산 सब मुद्दा त्याच्या सिद्धांत असा आहे सत्यनारायण हा त्याचा परमार्थ पंचि नरसाठी म्हणून हा त्याचा प्रपंच आहे आले गरज की दुवा आहे 20 सर संसार करतो परमार्थ करतो पण संसाराचा विचार न करता काय कशाचा विचार करतो वाढता हा पुण्य